खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी कांद्याची तब्बल ऐंशी गाड्यांची आवक होऊन कांद्याला पंचवीसशे रुपयांपर्यंत क्विंटलला भाव मिळाल्याचं बाजार समिती प्रशासनाने सांगितले आहे. सध्या बाजारात आवक होत असलेला कांदा चांगल्या प्रतीचा आणि निर्यातक्षम आहे. त्यामुळे आखाती देशांमध्ये चाकण मार्केटमधील कांद्याची निर्यात सुरू झाली आहे. आवक वाढूनही कांद्याचे दर स्थिर असल्याने शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे.
गणपत ठोंबरे, शेलू.
राहणार? बरं, काय किती माल आणला होता, काय प्रकारे?
अं, एक पन्नास किलो पिशवी आणली होती.
हं.
अं, बाजाराच्या मान्याने ती चोवीस, साडेतेवीस, चोवीसपर्यंत, पंचवीसपर्यंत मार्केट झाले. बाजार या पद्धतीत चालू आहे. चोवीस रुपये.
चोवीस रुपये.
हं.
बरं, कसं आहे उत्पादन, कसं आहे?
गळीत आताची जी लागवडी आहेत आता पर चालू आहे, तर त्या योग्य रीतीने चांगला माल व्यवस्थित निघतोय, झालेला माल आहे असं आहे.